उल्हासनगर वाहतूक उपविभागीय कार्यरत पोलीस हवालदार चंद्रशेखर तळेले हे शहर जकात नाका शिवमंदिरासमोर आपले कर्तव्य बजावत असताना विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करत होते. याचवेळी KTM कंपनीची एक दुचाकी विरुद्ध दिशेने येताना त्यांना दिसली. दुचाकीवर दोन जण बसलेले होते. ते शहाड ब्रिजवरून विरुद्ध दिशेने जाताना हवालदार तळेले यांना दिसले. त्यांना थांबवण्याचा इशारा तळेले यांनी दिला. मात्र दुचाकी स्वाराने थांबण्याऐवजी त्यांना जोरदार धडक देऊन वेगाने पळ काढला. या धक्क्यामुळे हवालदार तळेले हे जखमी झाले आहेत. पोलिसांनी तत्काळ CCTV कॅमेऱ्याचा आधार घेत आरोपींचा शोध घेण्यास सुरुवात केली. यातून समीर शेख नावाचा आरोपी पोलिसांच्या हाती लागलाय. त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. Bureau report, 3D news, Ulhasnagar.
सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.